आज रोजी सरपंच सेवा महासंघ शिरपूर तालुका व सरपंच परिषद तर्फे माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं. आता शिरपूर तालुक्यात असं झालेलं आहे की उठसूट कोणीही कोणावर आरोप करतंय. कर्मचारींना त्यांचा जो पगार मिळतो, ज्या कामाचा पगार मिळतो, त्या काम करण्यासाठी ते कधीही त्यांच्या ऑफिसला हजर राहत नाही. ज्यावेळेस कर्तव्यदक्ष अधिकारी त्यांना याचा जाब विचारता, त्यांना त्यांच्या कामावर हजर राहण्यास सांगतात, तर ते या गोष्टीचा त्यांना राग येतो व ते उलट सुलट काहीही वरिष्ठ अधिकाऱ्यांबद्दल आरोप लावता, 5-5 लाख आमच्याकडनं मागता, असे खोटे आरोप लावून कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत त्यांच्या मनोबल कमी करून जो शिरपूर तालुक्याच्या जे विकास कामं आहेत त्यांना खोळंबा घालता. याच्यामुळे अधिकाऱ्यांचे मनोबल खचतं व जो गावागावातले जे कामं आहेत ते रखडतात. तर याच्यामुळे यांचा बंदोबस्त व्हावा असा आम्ही माननीय सीओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे प्रांत अधिकारी साहेबांच्या हस्ते. तर यांच्यावर कठोरातल्या कठोर कारवाई व्हायला पाहिजे. त्यात मग सर्व शासकीय, मग पशुवैद्यकीय असो किंवा इतर कुठलेही शासकीय कर्मचारी असो, जे माननीय बीडीओ साहेबांच्या चौक याच्यात येतात, तर त्यांना ज्यावेळेस कुठलंही त्यांच्या कार्याबद्दल विचारलं जातं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं, तर ते बेछूट आरोप करतात आणि आपल्या कर्तव्यापासून कसा दूर जाता येईल, कसं याच्यातनं आरोप लावून आपण मोकळे होऊ, असं सध्या हे चालू, याच्यावर कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे.